नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. बालमित्रांसाठी असलेल्या सुट्टी विशेष हा उपक्रम आपल्याला आवडतोय आणि तुमच्या अभिप्रायांमुळं आमचा उत्साह वाढतोय. आजच्या सुट्टी विशेषच्या तिसऱ्या भागात गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांची सुंदरशी कविता तुम्हाला ऐकवणार आणि एका गोडुल्या बालमैत्रिणीचीही भेट घडवणार. सुरुवातीला गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करूयात. दोस्तांनो, तुम्हाला माहीत आहेच, आपलं राष्ट्रगीत जनगणमन रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलं आहे आणि त्यांच्या गीतांजली या काव्यसंग्रहाला नोबेल पारितोषिकही मिळाले. मित्रांनो, गुरुदेवांनी तुमच्यासाठी खूप छान छान कविता, कथा लिहिल्या आहेत, अर्थात बंगाली भाषेत. त्यांचे मराठी अनुवादही आहेत, ते तुम्ही नक्की वाचा. अवतीभोवतीचा निसर्ग, दैनंदिन जीवनातल्या घटना यांचं अगदी सूक्ष्म निरीक्षण करण्याचा त्यांना छंद होता बरं का. त्याचं प्रतिबिंब त्यांच्या कथा कवितांमधून आपल्याला दिसतं. साहित्य, संगीत, चित्रकला या सगळ्या क्षेत्रात त्यांना रुची होती बरं का. दोस्तांनो, शांतिनिकेतनसारख्या आश्रमशाळेत मुलांना त्यांनी शिकवलं. निसर्गाच्या सान्निध्यात मुलांचा व्यक्तिमत्व विकास चांगला होऊ शकतो असं त्यांना नेहमीच वाटत असे. म्हणून तर आज मी तुमच्यासाठी त्यांची एक कविता निवडली आहे. कवितेचं शीर्षक आहे कितीतरी वेळा. या कवितेत की नाही फूल काय विचार करतंय आणि म्हणजे दिव्याचा प्रकाशसुद्धा काय विचार करतोय, नंतर तलावातलं पाणीसुद्धा काहीतरी विचार करतंय आणि यातलं मूलसुद्धा काहीतरी विचार करतंय बरं का. ऐका हां. कितीतरी वेळा फूल करी विचार, जर मिळे उडायला मज्जा येणार. एके दिने फुलाला त्या पंख फुटले, झाले फुलपाखरू ते दूर उडाले. दीपकाचा प्रकाशही म्हणे मनाशी, उडावया आले तर खुशीच खुशी. प्रकाशाला चिमुकले पंख फुटले, काजव्याला कधी कोणी घरी कोंडले. तलावाचे जळ गप्प झुरे मनात, तलावाचे जळ गप्प झुरे मनात, हाय उडती पाखरे कशी ती नभात. निळे मऊ धुके त्याचे पंख की लेऊन, गेले जळ आकाशात होऊन जलद.
जलद म्हणजे ढग बरं का. निळे मऊ धुके त्याचे पंख की लेऊन गेले जळ आकाशात होऊन जलद. वाटे मज घोडा व्हावे दुडके दौडावे, वाटे मज घोडा व्हावे दुडके दौडावे, माशापरी दिनरात जळात पोहावे. पक्षी होऊन या उंच नभी उडावे, होत नाही कोणीच मी असे का व्हावे, असे का व्हावे. बघा किती सुंदर कविता की नाही दोस्तांनो. ही बंगालीतली कविता मराठीमध्ये अनुवादित केली पद्मिनी बिनीवाले यांनी. किती सुंदर कविता होती की नाही, तुम्हालाही आवडली ना? आता चला, वाट बघतीये आपली छोटीशी बालमैत्रीण. हो, ती कोण आहे, तिचं नाव काय? तशी तुम्हाला आधीच्या भागामध्ये ती भेटली आहे, पण आत्ताच मात्र तिच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. इतकी चुणचुणीत आणि इतकी गोड आहे ना ती, सतत छान बागडत असते. हो, आणि छान छान गाणी म्हणते, छान छान कविता म्हणते आणि इतकी स्पष्ट खणखणीत बोलते ना. चला जाऊया, ती बालमैत्रीण वाट बघतीये तिकडे पलीकडे. चला. नाव सांगते?
श्रावी.
श्रावी नाव आहे. अरे वा, खूप छान. श्रावी, कितवीत जातेस तू?
मी थर्डला आहे.
अच्छा, बर बर बर. मग तुला येते का कविता एखादी छानशी?
मला इंग्लिशमधली येते.
चालेल चालेल, म्हणून दाखवते.
In the heart of a seed buried deep so deep, a dear little plant lay fast asleep. Wakes at the sunshine and the creep to the light. Wakes at the voice of raindrops bright. The little plant heard and rose to see the wonderful world might be.
वा, खूप सुंदर, खूप सुंदर, खूपच छान. अरे वा वा, तुला काय काय आवडतं ह्या सगळ्या जगातलं? बघ आपल्याला किती अवतीभोवती किती सुंदर सुंदर दिसतं की नाही. काय काय आवडतं ग तुला? म्हणजे डोंगर, नदी, समुद्र, काय?
मला नदी आवडते.
नदी आवडते. अरे वा, का ग नदी का आवडते?
कारण ते त्या नदीमध्ये पाणी असतं आणि ती नदी सगळ्यांना पाणी देते.
हा, अरे वा, व्हेरी गुड. आणि नदी वाचवायला पाहिजे आपण, हो की नाही ग? नदी स्वच्छ ठेवायला पाहिजे. क्या बात आहे. इतकी छोटीशी आमची श्रावी काय सुंदर सांगते. तर आता आपण निरोप घेऊयात सगळ्यांचा. बाय, सुट्टीत मजा करूयात.
बाय बाय.
बाय.